हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच त्यांचे कॉल येत आहे, मेसेज येत आहे की आता 10 तारखेला बुधवारी महाराजांचा प्रगट दिन आहे, तर त्या दिवशी आम्ही महाराजांची कोणती सेवा करायला पाहिजे. आमच्याकडे मूर्ती आहे तर मग आम्ही मूर्तीला कशा प्रकारे स्नान घालायचं आहे, स्नान घालता घालता कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहे तर त्या तुम्ही आम्हाला सांगा. प्लस मग महाराजांची पूजा कशा प्रकारे आपल्याला मांडायची आहे, त्या दिवशी कोणता आपल्याला महाराजांना त्यांचा आवडीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे तर ते तुम्ही सांगा. तर आजचा व्हिडिओ त्यावरतीच आहे. तर याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती देणार आहे की प्रगट दिनाच्या दिवशी आपल्याला महाराजांच्या कोणकोणत्या सेवा करायच्या, महाराजांना म्हणजे कोणता नैवेद्य दाखवायचा त्यांच्या आवडीचा, कशा प्रकारे त्यांची पूजा मांडायची आहे, तर हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या 10 तारखेला महाराजांचा प्रकट दिन आहे, तर त्या दिवशी आपल्याला महाराजांच्या काय काय सेवा करायच्या त्याआधी मी तुम्हाला सांगते की तुमच्याकडे जर फोटो असेल किंवा मग मूर्ती असेल तर मग कशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. तर तुमच्याकडे मूर्ती असेल ना तर तुम्ही छान गळती लावून महाराजांना अभिषेक करा. अभिषेक करता करता आपल्याला पुरुष सूक्त आणि श्री सूक्ताचं पठण करून आपल्याला महाराजांना गळती लावायची आहे, म्हणजे स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे मोठी मूर्ती असेल ना तर तुम्ही तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यावरती सोडून पुरुष सूक्त आणि श्री सूक्ताचं पठण करून महाराजांना स्नान घालू शकता, म्हणजेच अभिषेक करू शकता. त्यानंतर मग महाराजांना छान पुसून घ्यायचं आहे. महाराजांचं आवडीचं हिना अत्तर तुम्हाला लावायचं आहे, तर मी तुम्हाला हिना अत्तर आधी दाखवते. तर हे आहे हिना अत्तर. तर हे केंद्रामध्ये मिळतं आपल्याला, हे महाराजांना खूप आवडतं, तर हे तुम्ही आणून ठेवा. रोज महाराजांच्या फोटोला किंवा मग मूर्तीला तुम्ही कापसावर हे थोडंसं घासायचं आहे, त्यानंतर महाराजांच्या फोटोला किंवा मग मूर्तीला तुम्ही लावू शकता. तर तुम्ही जर स्वामी सेवेकरी आहात ना तर तुमच्या घरामध्ये हिना अत्तर पाहिजेतच, हे महाराजांना खूप आवडतं, त्यासाठी आपल्याला हे घरामध्येच ठेवायचं आहे. तर स्वच्छ मूर्तीला पुसून घ्यायचं आहे, त्यानंतर मग हिना अत्तर लावायचं आहे महाराजांना. त्यानंतर मग तुम्ही जर नवीन वस्त्र आणलेले असतील महाराजांसाठी किंवा मग जे तुमच्याकडे आहेत तर ते त्यांना परिधान करायचे आहे. त्यानंतर मग त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर मग चौरंगावर किंवा मग पाटावर तुम्ही महाराजांची छान अशी पूजा मांडू शकता. त्यांना पिवळी फुले अर्पण करायची आहे, त्या दिवशी त्यांना छान हार वगैरे आणायचा आहे. तर अशा प्रकारे आपण त्यांची मूर्तीची पूजा करायची आहे. अशा प्रकारे महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याची पूजा करू शकता. तर मी स्तोत्र मंत्र तुम्हाला सांगितलेले आहे की अभिषेक करताना काय काय आपल्याला म्हणायचं आहे. तर शुद्ध पाण्याने सुद्धा आपण अभिषेक करू शकतो किंवा मग तुम्ही दुधाने करा किंवा मग चंदनाच्या पाण्याने करा, तुम्ही कशानेही अभिषेक करू शकता. महाराजांना फक्त भाव पाहिजे, तुम्ही किती मनापासून त्यांची सेवा करता हे त्यांना पाहिजे. तुम्ही काय काय वापरता पूजेमध्ये, कोणत्या प्रकारचे फुलं वापरता, काय काय महागड्या वस्तू वापरता ते कधीच बघत नाही. तुमच्या मनात असलेला भाव त्यांना हवा असतो. तर मूर्तीची पूजा कशी करायची ते तुम्हाला मी सांगितलं आहे. त्यानंतर मग तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही कशा प्रकारे त्या दिवशी पूजा करायची, फोटोला आपण अभिषेक वगैरे करू शकत नाही, तर मग फोटो असेल तर तुम्ही पूजा कशा प्रकारे करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. पण फोटोच आहे, मी पण फोटोचीच पूजा करणार आहे. मूर्ती मला घ्यायची आहे पण मनासारखी मूर्ती कुठेही मिळत नाही. बघू आता जेव्हा अक्कलकोटला मी जेव्हा जाईल ना तर तिथूनच मी मूर्ती आणणार आहे. तर आता फोटोची पूजा आपल्याला त्या दिवशी कशी करायची आहे, कारण की आपण फोटोला अभिषेक वगैरे करू शकत नाही, तर आपल्याला फोटोची पूजा त्या दिवशी कशी करायची आहे महाराजांच्या प्रकट दिनी, तर फोटोला छान स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तुम्ही गोमूत्र वगैरे शिंपून सुद्धा फोटो पुसू शकता किंवा मग गुलाबजल शिंपडून सुद्धा फोटो पुसून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर मग तुम्ही पाटावर किंवा मग चौरंगावर एक स्वच्छ कपडा अंथरून त्यावरती स्वामींचा छान फोटो ठेवायचा आहे. फोटोला सुद्धा आपल्याला हिनात्तर लावायचा आहे. तर हिनात्तर कशा प्रकारे लावतात, हिनात्तर आपल्याला कापसानेच लावायचं आहे. तर थोडं कापसावर हिनात्तर लावायचं आहे. त्यांना हिनात्तर मग आपल्याला स्वामींना लावून द्यायचं आहे. त्यानंतर मग केशरयुक्त आपण त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर मग फोटोला आपण छान हार वगैरे त्या दिवशी अर्पण करायचा आहे किंवा मग तुम्ही फोटोला सुद्धा वस्त्र घालू शकता, रुमाल वगैरे साईडने, जसं केंद्रात असतं ना तर तशा प्रकारे आपण फोटोला सुद्धा वस्त्र घालू शकतो. तुम्हाला जर तशा प्रकारे वस्त्र त्यांना घालता येत असतील ना तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर मग त्यांना पिवळी फुलं अर्पण करायची आहे, त्यांना धूप दीप लावून त्यांची छान पूजा करायची आहे. त्यानंतर मग सारामृताचं एक आपल्याला पारायण करायचं आहे. त्यानंतर मग 11 वेळा किंवा मग 21 वेळा किंवा मग 51 वेळा आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. 11 माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तर एवढी आपल्याला स्वामींची त्या दिवशी सेवा करायची आहे. त्यानंतर मग तुम्हाला स्वामींची छान आरती करायची आहे. तर नित्यसेवेमध्ये ज्या आरत्या दिलेल्या आहेत दिंडोरी प्रणीत, त्या तुम्ही आरत्या करू शकता किंवा मग तुम्हाला जी स्वामींची आरती आवडते ना तर ती तुम्ही करू शकता. असं नाही की पुस्तकातच दिलेल्या आरत्या आपल्याला करायच्या आहेत, तुम्ही तुमच्या मनाने कोणतीही स्वामींची आरती करू शकता आणि दिवसभर आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. तर अशा प्रकारे स्वामींची त्या दिवशी पूजा मांडायची आहे, अभिषेक कसा करायचा आहे, त्यांच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर मग आता नैवेद्याचं, तर नैवेद्यामध्ये आपल्याला त्यांना बेसनाचे जे पदार्थ असतात तर बेसनाचे पदार्थ स्वामींना खूप आवडतात. तर तुम्ही पुरणपोळी किंवा मग बेसनाचे लाडू किंवा मग पिठलं भाकर किंवा मग बेसनाचे जे पदार्थ असतात ना, तुम्ही काहीही त्या दिवशी बेसनाचे पदार्थ बनवून स्वामींना नैवेद्य दाखवू शकता. बेसनवडी म्हणा किंवा मग बाहेरून सुद्धा तुम्ही बेसनाचे पदार्थ त्यांना आणून नैवेद्यामध्ये ठेवू शकता, गोड पदार्थ किंवा मग आपल्या हाताने आपण घरी सुद्धा बनवून स्वामींना नैवेद्य करू शकतो. तर अशा प्रकारे नैवेद्यामध्ये पण आपल्याला काय काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला यामधलं काही समजलं नसेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर अशा प्रकारे स्वामींना काय काय नैवेद्य दाखवायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर मग जमलं तर आपल्याला केंद्रामध्ये जायचं आहे स्वामींच्या दर्शनासाठी. तर एवढं आपल्याला प्रगट दिनी करायचं आहे स्वामींच्या सेवा. तर यात काही तुम्हाला समजलं नसेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे की प्रगट दिन आला म्हणून स्वामींची सेवा करू नका. तुम्ही रोज स्वामींची सेवा करा, न खंड पाडता तुम्ही स्वामींची सेवा करा. ज्या दिवशी आपण सेवा करत नाही ना स्वामींची, ते आपली वाट बघत असतात. तर स्वामींच्या सेवेमध्ये कधीही खंड पाडू नका. रोजचे 3 अध्याय, 11 माळ जप, 11 वेळा तारक मंत्र, तर याला लागतात फक्त अर्धा तास लागतो. तर अर्धा पाऊण तास आपण आपल्या मोबाईलमध्ये घालवतो किंवा मग TV बघण्यात घालवतो किंवा मग यूट्यूब बघण्यात घालवतो. तर तेवढा वेळ आपल्याला स्वामींना द्यायचा आहे. आणि आपलं स्वामींवर प्रेम असतं म्हणून आपण त्यांच्या सेवा करत असतो, ना की त्यांच्याकडून आपल्याला काही पाहिजे म्हणून सेवा करायची. त्यांनी आपल्याला भरभरून दिला आहे म्हणून आपण त्यांचे आभार मानायचे असतात सेवा करून. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे की त्यांच्याकडून आपल्याला काही मिळावं म्हणून सेवा करू नका. त्यांनी आपल्याला खूप काही दिलं आहे, भरभरून दिलं आहे, तर तेच आपण त्यांची सेवा करून त्यांच्याबद्दलचं प्रेम आपण व्यक्त करत असतो, म्हणून आपण त्यांच्या सेवा करत असतो. तर प्रगट दिनाच्या दिवशी कशा प्रकारे सेवा करायची आहे, कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, कशा प्रकारे पूजा मांडायची आहे, तर हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि महाराजांना खूप साधं सिंपल आवडतं, म्हणजे असं जास्त बटबटीत आवडत नाही किंवा मग महागड्या वस्तू आपण त्यांच्या पूजेमध्ये वापरतो याच्याशी त्यांना काही घेणं देणं नसतं, त्यांना साधं सिंपलच आवडत असतं. तर तेच आपण त्यांच्यासाठी करायचं असतं आणि ते त्यानेच प्रसन्न होतात. तर एवढी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. मला जे काही माहिती आहे तेच मी तुम्हाला सांगत असते. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगत चला, मी त्याचे उत्तर नक्की तुम्हाला देत जाईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.